हाय फ्रेंड, आज थोडंसं ना गुड मॉर्निंग वगैरे मी काय म्हणणार नाही, कारण की व्हिडिओ हा थोडंसं संध्याकाळचाच बनवते. थोडंसं खास कारण आहे म्हणून मी बाहेर आले, म्हणजे बॅक साईडला आले, घराच्या बॅक साईडला. घरामध्ये बनवलं नाही कारण की मुलं घरात आहेत. आणि हा विषय पण असाच आहे, तो म्हणजे काय झालं माहिती आहे का, बरेच ठिकाणी म्हणजे मी ना यूट्यूबला, इन्स्टाला आणि फेसबुकला असं तीन ठिकाणी व्हिडिओ अपलोड करत असते. तर ना बरेच लोक आहेत चांगली वाईट कमेंट करणारे, ह्याच्या अगोदर पण मी बोलले होते, तर मला त्याचा पण काही इश्यू नव्हता. कमेंट तुम्ही एक टाईप करून पाठवताय ना तोपर्यंत एक विषय ठीक होता, पण विषय असा झालाय की एक आहे बुलढाणा इकडच्या साईडचे एक विद्यार्थी आहे, मेडिकल स्टुडंट आहे, चांगला शिकलेला आहे, प्रॅक्टिस चालू आहे त्याची. आणि त्या म्हणजे त्या मुलग्यानं काय केलं माहिती आहे का, बरेच दिवस झाले म्हणजे एक म्हणा पंधरा दिवस ना तर मॅसेज करत होता की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, असं तसं, मी जगू शकत नाही, मी कुठल्या भाषेत तुला सांगू की मी किती प्रेम करतोय. अरे राजा, तुझं ना आता जे चालू आहे त्याच्यापेक्षा थोडंसं माझा मुलगा लहान असेल एक पाच सहा वर्षांनी, हे समजून घे ना. आणि तुला काय दुसऱ्या मुली भेटणार नाहीत काय? अशी विचित्र लोक का असतात मला तेच कळत नाही. एक I love you, miss you हे बा मॅसेज ठीक होते, पण त्यानं तर एकदम लाईन क्रॉस केली. टायपिंग करत होता, मी रिप्लाय कधीच दिलेले नाही आहेत आणि जेव्हा जेव्हा मी रिप्लाय दिले तेव्हा त्याच्या विरोधात रिप्लाय दिलेत. माझ्याकडे सगळा पुरावा पण आहे त्याचा. तर काल काय झालं बा, आले थांब थोडा वेळ. तर भक्ती म्हणते ये तिकडे का व्हिडिओ करतेस, घरी का नाही करत? तर ना त्याचे पुरावे वगैरे माझे सगळे आहेत. मी तो I D कालच ब्लॉक पण केलाय. परत त्याचा एक वेळ मी फोन रिसीव केला होता. तर असं ना मला वाटत नव्हतं की एवढ्या टोकाची काही घ्यायला पाहिजेत. तर काय घेतलं हे पण सांगते तुम्हाला. ते प्रेमभंग झालं किंवा प्रेम प्रूफ करायला आत्ताची जी पिढी ना ते ब्लेडनं वगैरे सगळीकडे असे कट वगैरे करून घेतात, हे एक मोठं फॅड चालू झाले ना. तर ना तशा प्रकारानं त्यानं हातावरती ब्लेडनं असं ना रॅशेस करून घेतलेत, ब्लड येते त्याच्यामधून, आणि ते मला फोटो त्यानं पाठवलेत. मी ना काल ते फोटो बघितले ना, अक्षरशः ना एक थोडा वेळ विचारात पडले की मी यार व्हिडिओ बनवू की नको.
पण ह्या अशा लोकांच्यामुळे मी जर व्हिडिओ ब बनवणं बंद केलं किंवा त्या लोकांना मी रिप्लाय दिला, उद्या जर भविष्यात त्यांना काही करून घेतलं तर पोलीस मला शोधत येतील ना. माझं चॅटिंग वगैरे आहे त्याच्याकडे, पण हे बघणार नाहीत मी त्याच्या त्याच्यासारखं बोलत होते किंवा त्याला कुठे सपोर्ट करत होते हे बघणार नाहीत हे नंतर, पण त्याच्या अगोदर मला उचलतील ना. तर ह्याच्यामुळे ना मी म्हटलं थोडंसं व्हिडिओ बनवूया. त्याचं नाव ना ऑफिशियल मेडिकल स्टुडंट असं येतं, बाकीचं नाव वगैरे काय येत नाही. ऑफिशियल मेडिकल स्टुडंट असं त्याचा तो I D आहे. तर हा मूर्ख मुल मुलगा ना तर हे असे प्रकार करून घेतलेत आणि मला फोटो पाठवले त्याचे आणि खूप सारे मॅसेज पण त्याच्याबरोबर पाठवलेत. मी माझं माझं प्रेम ह्या भाषेत तुला व्यक्त करून दाखवतो हे ते. रात्रभर मला झोप लागे ना. खरंच काय करू अशा लोकांचं. आणि ह्याच्यात माझा काय दोष, तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे असे मॅसेज मला येत आहेत ना, मॅसेजपर्यंत पण ठीक आहे, पण हे असले जे प्रकार होत आहेत ना त्याच्यात माझा कुठं दोष आहे का? काय मी असं म्हणते की माझं लग्न वगैरे झालेलं नाही आहे म्हणून मी कोणाशी चॅटिंग वगैरे करते का? काय मी काही लपवून ठेवले का? तर प्लीज मला कमेंट करून सांगा ह्याच्यात माझा काय दोष आहे. तर ना मला खरंच कालपासून ना चैन पडत नाहीये, असं अवस्था झाली आहे माझी. तर त्या हा व्हिडिओ मी तिकडे म्हणजे इन्स्टाला तो आहे, इन्स्टाला मला ते मेसेज पाठवलेत, तर मी तिथे ना ते त्याचा जो I D आहे तो ब्लॉक पण केला, डिलीट पण केलाय. पण मला ना रात्रीपासून मी मिस्टरांना पण दाखवले, मी त्याचे स्क्रीनशॉट पण पहिला काढून घेतलेत. तर ना तुम्हाला तुम्ही आता ना सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला ना ते अपलोड करते जे स्क्रीनशॉट आहे ना तो. मला वाटतं मी ह्या त्यानं जे ढिगढिगभर मेसेज पाठवले तर त्याला मी आत्ता सध्याला रिप्लाय दिलेलाच नाही आहे काहीच. गुड मॉर्निंगचा पण नाही, हाय पण नाही, हॅलो पण नाही, कसलाच रिप्लाय दिलेला नाही आहे. मला वाटतं एक आठ दिवसापूर्वी मी नाही माझ्या मिस्टरांनी त्याला झाडलं होतं, कारण की तो इंग्लिशमध्ये टाईप करत होता. तर मग इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या पद्धतीनंच ना मिस्टरांनी पण झाडलं होतं, तर मी त्यांना सांगितलं होतं तेव्हा. तर ना अशा लोकांचं ना थोडंसं मला डेंजरच वाटते बाबा. तर मी काय करू शकत नाही आणि माझा काही दोष नाही आहे त्याच्यामध्ये. असे बरेच येतील, किती किती जणांना सावरणार आहे. तर ना खरंच मला पण सांगा, थोडीशी आयडिया द्या. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे मी मॅसेंजर डिलीट केलेला आहे.
खूप साऱ्या लोकांचे मला चांगले मेसेज येत होते. ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केले, यूट्यूबला व्हिडिओ पाहतायत, जे मॅसेंजरला होते त्यांनी प्लीज माझे डेलीचे व्हिडिओ यूट्यूबला असतात, तर यूट्यूबला जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा, लाईक आणि कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, म्हणजे मला, मला समजेल की तुम्ही व्हिडिओ पाहिलाय आणि मी तिथे रिप्लाय देते. मी रात्रीच हे सगळं प्रकार झाला आणि काल पुन्हा एकदा एक दुसरा आणि एक हे सोडून आणि एक दुसरा होतं, पण त्यांनी काय असला प्रकार केला नव्हता, त्याचे फक्त मॅसेजेस होते. तर मला ना ह्याचं थोडंसं ना डोकीला शॉर्ट व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळे ना मी थोडंसं मॅसेंजर डिलीट केलं आहे. परत मी मॅसेंजरला लिंक वगैरे कोणालाच आता व्हिडिओची पाठवणार नाही. तर प्लीज ज्यांना ज्यांना माझे सिरियसली व्हिडिओ बघायचे आहेत एक चांगल्या दृष्टिकोनातून, एक मी मैत्रीणसुद्धा आता मा-, म्हणू शकत नाही, मलाच भीती वाटायला मैत्रीण म्हणायची, पण एक बहीण बहीण म्हणून की नाही जर मला जर सपोर्ट करणार असाल, माझे व्हिडिओ बघणार असाल तर प्लीज यूट्यूबला जाऊन व्हिडिओ पहा, अन्यथा नाही पाहिला तरी चालेल. मला ना थोडा आणि वेळ लागेल आणि माझं वर्ष वाया जाऊ देत, काही प्रॉब्लेम नाही, पण असे प्रकार नको रे बाबा, असली पापं वगैरे नकोत. कारण की आपण मी ना कधी आयुष्यामध्ये अम, लग्नाच्या अगोदर म्हणा किंवा लग्नानंतर म्हणा, हे ब्लेड न कापणं, प्रेम प्रकरणं आणि कुठले कुठले प्रकार प्रेमात काय झालं ते, असला हा प्रकार आपल्याबरोबर काय झालेला नाहीये. त्याच्यामुळं ना थोडंसं प्लीज एक ना बहीण म्हणून माझ्याकडे बघताय बघा, अशा लोकांना फक्त इन म्हणजे काय म्हणतात त्याला, मी रिप्लाय देईन, मी एक चांगल्या भावाच्या नात्याने रिप्लाय देईन, ते पण अगोदरच सांगते. गैरसमज कुणीही करून घेऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल माझी मैत्रीण होईल, माझ्याबरोबर चॅटिंग करल, माझ्या मला I love you म्हटल्यावर ते I love you परत रिप्लाय देईन, अशा लोकांना खडसावून सांगते, कोल्हापूरची मुलगी आहे, चप्पल काढून मारायला पण कमी करणार नाही, पहिलं सांगते. आणि हिंमत असेल तर कोल्हापुरात यावं. कोल्हापूरची लोकसंख्या जी आहे ना, लोकसंख्या पण जाऊ देत, काही लोक जरी आलीत ना तरी तुम्ही जिवंत राहणार नाहीत. कोल्हापूरमधल्या लोकांना हलक्यात घेऊ नका, आणि ह्या बाबतीत तरी नाहीच नाही, खूप कडक आहे आमचं कोल्हापूर. तर ना त्याच्यामुळे ना थोडंसं एक सभ्यतेचं ना पूर्ण क्रॉस करू, लिमिट क्रॉस करू नका, प्रत्येकाला सांगते. कारण की तुमच्या घरी पण आई, बहीण, मुली असतील, त्या पण जर त्या जागी माझ्या जागी जर त्या जर व्हिडिओ वगैरे करत असतील तर तुम्ही असे मेसेज केला असता का? नाही केला असता ना. तर ना ह्या भावनेनं एक ना खरोखर जर तुम्हाला प्रामाणिकपणे जर माझे व्हिडिओ बघायचे असतील तरच बघा, अन्यथा नाही बघितलं तरी चालेल. एक मिनिट दरवाजा गाडीचा बंद करते, नाही तर बोलत आणि रागात ना मी.
अशीच निघून जायची, आमच्या गाडीत कोणतरी बसायचं रात्रीचं येऊन. तर ना खरंच मला थोडंसं ना डोकीला ताप झाला असं वाटलं. मी रात्री मिस्टरांना पण ते आल्यानंतर पण विचारलं की असा असा प्रकार झालाय बाबा आणि आता मी आता काय करू आणि व्हिडिओ वगैरे करणं बंद करू का? तर त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की ही आता लोक आहेत ना, ह्यांच्यामुळं तू तुझं जे स्वप्न आहे ते अधुरं का सोडणार आहेस? आणि आज हा झाला, उद्या दुसरा येईल, किती जणांना तू आवरणार आहेस? तर ना मला असं, आणि एकाने मी माझे माझा भाऊ पण क्राईम ब्रँचमध्ये आहे मुंबईमध्ये, तर त्याला पण मी सांगायचं म्हटलं होतं, पण मिस्टर बोलले पहिला व्हिडिओ अपलोड करून टाक, व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर जर काय प्रतिसाद त्यांचा येतोय बघ. आणि खरोखर मला आठवणीनं ना कमेंट करून सांगा की ह्याच्यात माझा काय दोष आहे का, मला काय प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर आठवणीनं कमेंट करून सांगायचंच आहे तुम्हाला, कारण की मी थोडीशी डिप्रेशनमध्ये आल्यासारखं झालंय प्रकार मला कालपासून. मला रात्री झोपच लागेना, मला वाटते साडेतीन चार वाजता मी उठून बघते की आणि काय मेसेज आला नसेल ना. मी ब्लॉक तर केलं होतं, पण मेसेज करायचं म्हटलं तर माणूस कुठून पण आणि कसा पण करू शकतो, नवीन I D open करून करू शकतो, कसाही करू शकतो ना. तर मला खूप खूप म्हणजे टेन्शन आलं होतं. मग म्हटलं तुमच्याशी शेअर केल्याशिवाय काय माइंड हलकं होणार नाही. तर मी माझ्या भावाला पण सांगणार आहे, पण हा व्हिडिओ मी आता उद्या अपलोड करते, कारण की आमच्याकडे ना इथे हेच रस्त्याचं काम चालू आहे. तुम्हाला परवा पण दाखवले होते, आता पण तुम्हाला दाखवते. थोडं संध्याकाळ झाले, जे सी बी वगैरे आहे, रस्ता बंद केलाय, तर त्याच्यामुळे थोडीशी लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे, ये जा ये जा सारखं व्हायला लागले. त्याच्यामुळे मी वायफाय बंद केला, दिवसभर वायफाय लावलेला नाहीये, कारण की दोन वेळा ना जे वायफायचे चार्जर असतात ना ते आज मी दिवसभरात ना दोन एकशे सत्तर एकशे सत्तर रुपयाचे दोन मी वायफाय हे आणले, ते चार्जर असतात छोटे, ते दोन आणले सकाळपासून आज, कारण की ते ना लाईट अशी कमी जास्त झाली की उडतात. तर ना सकाळी मला वाटते आठच्या दरम्यान एक उडाला. मी मला ना देवाऱ्यातली लाईट अशी एज एकदम बारीक व्हायची, एकदम मोठी व्हायची, असं व्हायचं ना, ते पटकन जाऊन मी बंद करेपर्यंत बटन म्हणजे ते उडालंच, नंतर का चालूच होईना. मग पुन्हा मी ते दहा वाजता दुकान उघडल्यानंतर मग मिस्टरांना पाठवून देऊन ते एक आणलं. पुन्हा तीन वाजता असाच प्रकारचा तीन वाजता गेलं. पुन्हा आता मिस्टर म्हणजे आज दिवसभर नवीन घेऊन आलेत, आज दिवसभरातला तिसरा चार्जर हा घेऊन आलेत आणि सक्त ताकीद दिलेत, आज पुन्हा लावू नका, उद्या बघू, हे काम वगैरे सगळं होऊ देत, उद्या नाही झालं तरी चालेल, परवा लाव, पण लगेच लगेच लावू नको, कारण की अजून काही इन्कम नाही तोपर्यंत माझे खूप सारे खर्च होत आहेत. <laughs> तर ना तर असं काय म्हणत नाही, ते आणून दिले मला, पण नको ना कशाला उगीच रिस्क घ्या, त्याच्यामुळे मी ते काय आज लावतच नाही. मग हा व्हिडिओ ना उद्या अपलोड करते आणि तुम्हाला दाखवते पण कुठल्या म्हणजे इकडे हे ना चालू आहे, हे बघ इकडे हे बघा इकडे जेसीबी माझं डोकं मध्ये येते, इकडे जेसीबी आहे, इकडे रस्त्याचं काम चालू आहे. हे पायपा वगैरे इकडे आहेत ना मागे, हे ह्या पायपा घालायच्या आहेत, त्यांचं काम सकाळपासून चालू आहे. आणि त्याच्यामुळे ना इथं मोठा बरोबर म्हणजे आमच्या आमच्या प्लॉटमध्येच ना मोठा डांब आहे, लाईटीचा डांब ना, हा बघा हा, ह्याच्यावरती ना झाडं चढले ते पावसाच्या ह्याच्यामुळे. ह्याला ना करंट हे व्हायला लागले, म्हणजे काय म्हणतात ते क करंट उतरल्यासारखं व्हायला लागले, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना त्यांनी लाईट बंद केली. तर आजचा व्हिडिओ हा अपलोड करत नाही. आणि खरंच मला सांगा मी काय करू, व्हिडिओ बंद करू, व्हिडिओ बंद करू मी नाही करणार व्हिडिओ वगैरे बंद, मी त्याच्यासाठी का बंद करू. आणि हे असले नखरे करून दाखवण्यापेक्षा ना माणसानं खरं जगून दाखवलं पाहिजे. तर तिकडून रस्ता नाहीये, होय नाही, आता सगळं बंद केलंय, रस्ता इकडे बंद केलाय. तर गाडीवाले सगळे आहेत, रस नाही आमचं घर आहे, घरात घालतील ते, कसं जाईल, नाही जात, पलीकडे जा ना, पलीकडे सर्व्हिस रोडला पलीकडच्या नाही हो, इथून रस्ता बंद केलाय. तर ना असं थोडक्यात आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा, एक थोडीशी आणि मला सजेशन पण द्या की मी काय करावं. तर आता जाते, आता जरा जास्तच अंधार झाला आणि संध्याकाळचं ना ह्या मोकळ्या प्लॉटमध्ये ना ड्रिंकला बसतात. त्याच लोकांनी आमच्या गाडीचे दोन तीनदा मोठ्या गाडीचे आरशे असे हलवून हलवून तोडले, पण त्या लोकांना काय बोलू पण शकत नाही, कोण भांडणं घेणार, आरसा आणून लावलेला बरा. तर चला आता जाऊया, हा उद्या व्हिडिओ अपलोड करते, थोडंसं लईच अंधार दिसतोय ना. तर चला बाय बाय. ह्याने जनरेटर लावले, माझ्या घरात अंधार आहे. चला गौरांग आणि भक्ती, गौरांगला बरं नाही वाटत आहे अजून, त्याच्यामुळं एक आज आणि उद्या त्याला म्हणजे औषध दिले, ते जर नाही कमी आलं त्याच्या ह्यानं तर सांगितले ब्लड टेस्ट वगैरे करूया म्हणून. तर दोन दिवसात तर बघू यावं बरं. चला त्या अगोदरच नको म्हणत होते तर मम्मी रात्र झाली नको जाऊ, तर म्हटलं माझं डोकं शांत नाही होणार व्हिडिओ जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत. चला बाय बाय.